काय रंगाचा थेंब ह्यावर टाकायचा आणि असं फुंकर मारायची आणि आकार तयार करायचा. हा, आता मी तुम्हाला दाखवतो. आले उपक्रमाचं नाव लक्षात? रंगाचं थेंब कागदावर टाकायचं, फुंकर मारायची आणि आकार तयार करायचा. हम्म आता त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलंय? रंग घेतले. हा हा यामध्ये आपण काय घेतलंय? हिरवा, निळा आणि गुलाबी. हा, त्यानंतर आपण काय घेतलंय? पांढरा कागद घेतलाय. हा, आता आपण ह्यावर काय करणार आहे? एका रंगाचं हे टाकणार आहे, रंग टाकणार आहे, एक थेंब टाकणार आहे. काय, हा कोणता रंग आहे? निळा. कोणता रंग आहे? निळा. तर आता मी ह्याला काय करणार आहे? फुंकर मारणार आहे. बघा, हा, आता कुठला टाकणार आहे मी? हिरवा. कुठला टाकणार आहे? बघा, हम्म आता कुठला टाकणार आहे? गुलाबी. कुठला टाकणार आहे?